जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. लोकनायक संपादक व पत्रकार संघ संचालित PUNYA PRAHAR या वृत्तपत्राचे सामाजिक प्रसार माध्यम PUNYA PRAHAR news मध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. हडपसर पोलीस स्टेशन मध्ये इथे थांबलेला सर्व जनसमुदाय हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आज का हडपसर पोलीस स्टेशनला आलेला आहे हे जाणून घेऊया आपण या मावळ्यांचं नेतृत्व करणाऱ्या एका मावळ्यासोबत. दादा, काय झालंय आज छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण सर्वच मावळे आज हडपसर पोलीस स्टेशनला आहात, काय कारण आहे?
काल दुपारी 2 वाजता ससाणेनगर या ठिकाणी असणाऱ्या शिवस्मारकाची विटंबना झाली. एका व्यक्तीकडनं ही विटंबना करण्यात आली. काल दुपारी 2 वाजता विटंबना झालेली आहे. आपण असं म्हणू की प्रशासनाला कळायला समजा 8 वाजले, 8:30 वाजले, पण आतापर्यंत अजूनही त्यांनी आरोपी शोधलेला नाहीये. आपल्याकडे कॅमेरे आहेत, हायटेक सगळी सिस्टीम आहे, हे सगळं असताना अजूनही आरोपी हातात लागलेला नाहीये. पण यांनी एक गोष्ट समजून घ्यावी की ज्यांचा अपमान झालाय ना तो आमचा देवारा आहे, तो आमचा देव आहे, आमच्या देवाचा अपमान झालेला आहे. आणि जर यांनी लवकरात लवकर आरोपी इथं आणला नाही तर त्याचा परिणाम भोगावा लागेल. आम्ही शहर बंद करून टाकू, सगळे येणारे जाणारे रस्ते बंद करून टाकू.
पोलीस प्रशासनाने कुठलीच दखल घेतली नाही आतापर्यंत.
पोलीस प्रशासन आमची लोक सांगतात की टाइमपास करतायत आल्यापासून, एक इकडे पळतोय, एक इकडे पळतोय, तिकडे पळतोय, पण अजूनही आरोपी शोधलेला नाही. युद्ध पातळीवरती काम नाही चालू झालेलं. खरं तर हे काम युद्ध पातळीवरतीच घेतलं पाहिजे, कारण एका महापुरुषाचा अपमान होतो की ज्याला मानणारा जवळपास संपूर्ण हिंदुस्थान आहे, ज्याचं नाव भिकाऱ्यासारखं प्रत्येक राजकारणी मतं मागायला घेतो. प्रत्येक हा बीजेपी, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस, प्रत्येक राजकारणी भिकाऱ्यासारखं मतदान मागायला तुम्ही त्यांचं नाव घेता आणि आज त्यांचा अपमान झालाय तर एकही पुढे यायला तयार नाही. ही गोष्ट आणि या पोलिसांनी युद्ध पातळीवरती घेतलं पाहिजे, पण यांनी अजूनही घेतलेलं नाही.
छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण महाराष्ट्र आणि देशाचं दैवत आहे.
देशाचं दैवत.
आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, पण आपण आज एवढ्या संख्येने इथं उभा आहोत, पोलीस प्रशासन याच्यावर का दखल घेत नाही? काय विशेष काय असेल?
काय झालंय माहितीये का साहेब, यांचं कसं आहे, यांनी ग्रांटेड धरलेलं आहे ह्या समाजाला. यांचा कोणाचाही अपमान झाला ना, 18 पगड जाती 12 बलुतेदारांच्या महापुरुषांचे अपमान झाले ना, यांनी ग्रांटेड धरलेले आहे. हे काय करतात, त्या लोकांच्या नेत्यांना भेटतात, आमचे नेते काहीतरी स्टेटमेंट देतात, विषय संपला, त्यानंतर आमची सामान्य जनता आहे ना ती ऐकते. हे यांनी ग्रांटेड धरलेलं आहे. पण याच जागेवरती एखाद्या मुसलमानाचा अपमान होऊ द्या, रस्ता फोडून टाकतील ते, रस्ते उकरतील, यांच्या घरी येण्या जाण्याचे रस्ते बंद करून टाकतील ते. काय पण आम्ही ते शांत आहे, सहिष्णू आहे ना, या गोष्टीचा फायदा घेतलेला आहे यांनी. पण आता इथून पुढे नाही, आम्ही सोडलं. आता हे नव्या युगातले सगळे हिंदुत्ववादी, तुम्ही 12 बलुतेदार छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हे नव्या युगातले आहेत. इथून पुढे जर आमच्या महापुरुषांना, आमच्या भावनांना जर त्रास झाला तर यांच्या सगळ्या सिस्टीमला त्रास होईल, सगळ्या सिस्टीमला, ऑल ओव्हर सिस्टीम देशाची सगळे हलवू आम्ही. सगळी 2 रस्ते जाम केले ना, 2 रस्ते हागायला पण जाता येणार नाही, बंद करतो ते 2 रस्ते आता.
अटक करा, अटक करा.
खर तर छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्यामुळे अख्खा महाराष्ट्र दोन टायमाची भाकर खातो, त्या भाकरीला जाण ठेवून, त्या भाकरीची जाण ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या थोर थोर राजाची विटंबना होणे हे खूप लाजास्पद आहे, खूप वाईट गोष्ट आहे. ज्याच्या ज्या ज्याच्या ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र दोन टायमाची भाकर आणि ताट मानाने जगतो, त्या राजाची विटंबना करण्यासारखं या समाजकंटकांना काय निर्माण करायचंय? आज एवढी लोक, एवढी मावळे समाजासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जर रस्त्यावर उतरत असतील तर पोलीस प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि जे राजकीय नेते छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव बोलून पोळ्या बाजून आपल्याला निवडणूक लढवून त्याच्यात जिंकतात, त्या राजकीय नेत्यांनी सुद्धा या गोष्टीमध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन रवी पवार सोबत मी यशवंत बनसोडे, हडपसर पोलीस स्टेशन.